नमस्कार, Supriya's Kitchen आणि Lifestyle या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण मिसळसाठी मटकीची रस्सा भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी आपण गॅस चालू करून एक भांडं ठेवून घेतलेलं आहे. त्यावरती त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि बारीक चिरलेला कांदा घालून घेतलेला आहे. आता कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतण्यासाठी एक छान सोपी ट्रिक सांगते तुम्हाला. इथे आपल्याला थोडंसं मीठ घालायचं या जेणेकरून कांदा छान भाजला गेला जातो. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि हे चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. त्यानंतर इथं आपल्याला आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची आहे. त्यानंतर इथे लसूण, खोबरं आणि कोथिंबीर याचं केलेलं वाटण आहे ते सुद्धा घालून घ्यायचं आहे. ही जी आपण मिसळसाठी जी रस्सा भाजी बनवणार आहोत ही झटकीपट होणारी आहे आणि अगदी कमी साहित्यामध्ये होणारी आहे. त्यानंतर इथे आपली घरची चटणी म्हणजे काळा मसाला घालून घ्यायचा आहे. किती तिखट आहे चटणी त्यानुसार तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. त्यानंतर लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे आणि हे छान व्यवस्थित आपल्याला ह्या तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. तुम्ही हा व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर नक्की लाईक करा, कारण तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप प्रोत्साहन देणार असतो. इथे आपल्याला थोडासा चिकन मसाला घालून घ्यायचा आहे, म्हणजे याने एक छान टेस्ट येते. त्याऐवजी तुम्ही इथे गरम मसाला जरी वापरला तरी चालेल. त्यानंतर धने आणि जिरे पावडर इथे घालून आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मोड आलेली मटकी आहे ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे, ती आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान परतून घ्यायची आहे. महाराष्ट्रामध्ये मिसळ ही सर्वांच्याच आवडीची, तर ही मिसळ आपल्याला झटकीपट होण्यासाठी इथे आपण खूप कमी साहित्य यूज केलेलं आहे. आता ह्याला छान कट येण्यासाठी म्हणजेच तर्री येण्यासाठी इथे आपण गरम पाण्याचा वापर केलेला आहे आणि ह्यामध्ये पाणी आपण घालून घेतलेले आहे. तुम्हाला किती ह्याची पातळ भाजी करायची आहे त्यानुसार तुम्ही इथे पाणी कमी जास्त करू शकता. आता याला आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे आणि मटकी छान शिजवून घ्यायची आहे. तरी ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा, तुमच्या फॅमिलीमध्ये, फ्रेंड्समध्ये सगळीकडे शेअर करा. आता इथे आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे ही मटकीची रस्सा भाजी छान शिजली गेलेली आहे आणि ही खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही ही जरूर रेसिपी ट्राय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट्समध्ये देण्यास अजिबात विसरू नका.